सफरनामा सवालों का सफरनामा.
आज आम्ही सर्व थोडा संसारातून वेळ काढून थोडा सुट्टीचा आनंद घेण्यासाठी तर थोडं अभ्यासापासून लांब असं निघून येण्यासाठी आज आम्ही सर्व निघालो आहोत सहलीला. आणि ही आमची सहल आज चाललेली आहे कर्जत या ठिकाणी. निघायच्या अगोदर आपण आधी आपल्या देवांचे आशीर्वाद घेऊया आणि मगच आपला हा प्रवास आपण चालू करणार आहोत. तर आपण इथे मस्त असे गाडीला हार घातलेला आहे, अगरबत्तीही लावलेली आहे आणि आपण इथे नारळ फोडून आपला प्रवास आता आपण इथून चालू करूया. आता आम्ही गाडीमध्ये बसूनही देवाचे थोडे नामस्मरण करून घेणार आहोत. सुंदर असा आता आपला प्रवास चालू झालेला आहे. तर सर्वांनी मिळून आपण आजचा दिवस एन्जॉय करूया.
गाडी आगीन गाडी धग धगते मटको खेळान झटको इलो
मटको खेळान झटको इलो
घरात तो मटको फोडल्यान गो मार मार मारे तो मारल्यान गो
घरात मटको
गोवन माझ्या मारल्यान गो मार मार मारे तो मारल्यान गो.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूर्यमर्दनम् देवकी परमानंदनम देवकी परमानंदनम.
पाठवली होती यांनी रिक्वेस्ट, परंतु विशाल रावांनी केले मी आयुष्यभरासाठी एक्सेप्ट.
देवा तू नवसारा पावरे मल्हारी.
नाव घ्या, हा काय कायदा?
यांना शेवटी आहच म्हणायचं.
नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा? प्रियांकाचं नाव घेतो, त्यात तुमचा काय फायदा?
सगळ्यांनी पंढरीनाथ महाराज.
आज आम्ही आलो होतो मुरबाड रोड कर्जत या ठिकाणी. हे होतं प्रचिता ग्रीनफील्ड फॅमिली रिसॉर्ट. आम्ही सर्व श्री अनिरुद्ध बापू यांचे भक्त आहोत. दर शनिवारी आमच्या इथे उपासना केंद्र भरते, त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र येतो. त्या ठिकाणी मस्तपैकी देवाच्या गजरात तल्लीन होऊन जातो. त्या ठिकाणचाही व्हिडिओ मी तुम्हाला कधीतरी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण आज बघा, इथे कुठच्याही वयाचे बंधन नाही आहे. इथे छोटे असो मोठे असो प्रत्येकजण एन्जॉयमेंट करणारे आहेत. खूप हौशी कलाकार आहेत इथे. हे तुम्हाला आमच्या ह्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला भेटणार आहे. प्रत्येकाने ना आपल्या आयुष्यातला एक एक सेकंद, एक एक दिवस, एक एक वेळ ना आनंदाने जगून घेतला पाहिजे. कारण की देवाने आपल्याला इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे ना, हे आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. आणि हे जगताना ना आपण आपला वय विसरून जायचं, थोडंसं आपलं दुःख असेल ते बाजूला ठेवायचं.
आणि प्रत्येक गोष्ट अशी आपल्या जी नकारात्मक असते ना ती बाजूला ठेवायचा आणि असा एक दिवस आपण एन्जॉय हा केलाच पाहिजे. स्वतःला असा सुंदर असा वेळ दिला पाहिजे आणि त्या सुंदर वेळेचाच आनंद घेण्यासाठी आज आम्ही सगळे असे एकत्र आलेलो आहोत. तर चला आजचा आपला दिवस इथून चालू करूया. मेरे दो अनमोल रत्न. <laughs> प्रत्येकाचं आवडतं ठिकाण म्हणजे सेल्फी पॉईंट. ते तर इथे खूप छान होतं. त्याचप्रकारे इकडचं तुम्ही नजारा बघशाल ना तो खूप सुंदर होता. इकडचे प्लांट्स म्हणजेच खूप सुंदर अशी रोपटी ह्या ठिकाणी लावली होती. म्हणजे एकदम निसर्गमय असं वातावरण झालं होतं या ठिकाणी येऊन खूप छान वाटत होतं. आता आपण इथून ना आतमध्ये जायचं आहे, म्हणजे आमची रूम होती त्या ठिकाणी आम्ही जाणार होतो. पण बघा ना किती सुंदर वाटतंय ना, जसं आपण निसर्गात न्हावून जातो तसं ह्या ठिकाणी वाटत होतं, एकदम हिरवंगार असं. आता ह्या ठिकाणाहून ही दोघंही आता हे आतमध्ये आलेले आहेत, बघत आहेत कुठे जायचं आहे आपल्याला. आमचा गौरांशही मस्त मजा करणार आहे आज, धमाल करून घेणार आहे तो आपली. तर आता आम्ही मस्तपैकी बॅगा वगैरे ठेवून आता आम्ही करायला आलेलो आहोत नाश्ता. इकडचा नाश्ताही ना खूप सुंदर होता. प्रत्येकासाठी इथे मिसळपाव होती, पोहे होते, नॉनव्हेजवाल्यांसाठी भुर्जीही होती आणि मस्त आलं घातलेलं सुंदर फक्कड असा चहा होता या ठिकाणी. प्रत्येकजण ना सकाळी लवकर निघाले होते, म्हणजे 6:30 वाजता आम्हाला बसजवळ पोचायचं असल्यामुळे ना कोणी घरातून नाश्ता करून आलं नव्हतं. तसं आम्हाला गाडीमध्ये ना खायची खूप सोय होती, मस्त बिस्किटं होते, प्रत्येकाने काही ना काही असं खाऊ घेऊन आलेच होते, त्यामुळे आम्ही ते खाल्लं होतं. पण इकडचा नाश्ताही अप्रतिम होता, म्हणजे खूप छान होता नाश्ता. तर आता इकडे आम्ही सगळे नाश्त्याचा पहिला आनंद घेणार आहोत. नंतर आम्ही सगळे कपडे चेंज करून मस्तपैकी पाण्यामध्ये खेळायला जाणार आहोत. त्यांना आमचे हे
चहा पाव खा गरीबाच्या
पोरगा कुठे?
पोरगा माझा फिरतोय.
पोराला सोडलंय आणि ते मस्तपैकी चहा पावचा स्वाद घेत आहेत. सॉरी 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 सॉरी, तुम्ही छान एन्जॉय करत आहात आणि मी तुमचा व्हिडिओमध्येच थांबवून मी मध्येच आलेली आहे, यासाठी सर्वांना सॉरी.
खरं सांगायचं होतं तर आम्ही प्रवासामध्ये खूप एन्जॉय केलेला आहे. आमचा प्रवास हा 2-3 तासाचा होता. आम्ही कर्जत या ठिकाणी आलो होतो. 2-3 तासाच्या ह्या प्रवासामध्ये आम्ही खूप सारी धमाल मस्ती केलेली आहे. येताना खूप सारे गाणी होते, पण सगळेच व्हिडिओ टाकले ना की तुम्ही कंटाळणार बघून की हे काय हेच हेच चालू आहे. एन्जॉय करणारे एन्जॉय करतात, पण भरपूर जणांना कंटाळा करतात. म्हणून मी छोटे छोटे व्हिडिओज तयार केले आणि टाकलेले आहेत. आता तुम्हाला मी जो व्हिडिओ चालू करणार आहे इकडचा, तो आमचा पाण्यात आहे, तेही मी छोटे छोटे व्हिडिओ टाकणार, कारण की तुम्हाला कंटाळा येऊ नये, तुम्हीही एन्जॉय करावं. तर आमचे हे व्हिडिओ असेच बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. तोपर्यंत सर्वांना बाय नाही करत आहे मी, सांगते. तोपर्यंत सर्वांनी परत एकदा माझं हे चॅनल पुढे चालू ठेवा आणि ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. आता ना ह्या ठिकाणी मला खूप जण बोलतील की मी व्हिडिओ चालू केला आहे आणि हा व्हिडिओमध्ये इतकं फास्टमध्ये का दाखवत होते. मी तर सांगितलं होतं की तुम्हाला छोटे पार्ट्स करून अवी रिसॉर्टमध्ये आम्ही जी काही धमाल मस्ती केली ते दाखवणार आहे, पण इथे इतक्या मी फास्टमध्ये का दाखवत आहे? तुम्हाला असं फास्टमध्ये बघून मजाही येईल. पण खरं सांगायचं ना, जेव्हा मी व्हिडिओ बनवत होती ना तेव्हा हा व्हिडिओ अक्षरशः 30 मिनिट्स जात होता, म्हणजे 30 मिनिटाचा हा व्हिडिओ तयार होत होता. तर 30 मिनिट म्हटले ना की प्रत्येकजण कंटाळा करणार. जसं आपण 10 मिनिटाचा व्हिडिओ, 15 मिनिटाचा व्हिडिओ प्रत्येकजण आनंद घेऊन बघतो, पण अर्ध्या तासाचा व्हिडिओ म्हटला ना की प्रत्येकजण म्हणतो जाऊ दे नंतर बघू नंतर बघू. यामुळे मी हा व्हिडिओ ना इथेच म्हणजे असं तुम्हाला छोटंसं दाखवलेलं आहे की काय मस्ती केली. याचा पूर्ण व्हिडिओ मी नेक्स्ट पार्टमध्ये टाकणार आहे, तो तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथे प्रत्येकाची मस्ती, मग इथे प्रत्येकाने केलेले डान्स, प्रत्येकाची मज्जा. त्याचप्रकारे इथे एक रील्सही तयार झाली होती आमची, जे प्रत्येकजण आजकाल रिसॉर्टमध्ये वगैरे गेल्यावर करतात तसं. तर ही धमाल मस्ती तुम्हाला सगळी आमची बघायला भेटणार आहे. यासाठी मी सेकंड पार्ट्स बनवणार आहे आणि ह्या सेकंड पार्ट्समध्ये ना तुम्हाला अजून एक खास असं समजणार आहे की आम्ही ही रिसॉर्टमधली धमाल मस्ती सगळं एन्जॉयमेंट करून आम्ही अजून एका ठिकाणी गेलो होतो. ते ठिकाण कोणतं आहे हे तुम्हाला सेकंड पार्ट्समध्ये कळणार तर आहेच, तरीही मी तुम्हाला सांगते की आम्ही कर्जत या ठिकाणून निघाल्यानंतर आम्ही स्वामींच्या मठात गेलो होतो. तर त्या ठिकाणचं स्वामींचं मठ कसं आहे आणि ते कुठे आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल ना तर नक्की आमचं सेकंड पार्ट्स बघा आणि आमची ही धमाल मस्ती बघायला प्लीज विसरू नका. आणि जर तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं असेल तर माझा सेकंड पार्ट नक्की बघा, कारण की सुंदर असं स्वामींचं तुम्हाला दर्शन या ठिकाणी भेटणार आहे. तर चला, दुसरा व्हिडिओ पाहण्यासाठी तयार आहात ना? तयार असायलाच पाहिजे आमची धमाल मस्ती बघण्यासाठी. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. Bye bye.